वसंत निवास आदर्श कॉलनी, नांदप रोड, टिटवाळा पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथील रहिवासी असून दूध व्यवसाय करत असून विनोद भोईर, रवी भोईर, नितीन भोईर यांना जीवे मार हाणण्याचा प्रयत्न केला व तसेच गाडीचे नुकसान करण्यात आले. रवी भोईर हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश खोपकर यांचा पुढचा तपास सुरू आहे.
मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर पूर्ण मारामारी झाली. मारामारी फावड्याच्या आणि आणि तलवारीने त्या पोरांनी वार केले. साठ सत्तर पोरं आहेत, त्या सत्तर पोरांनी
जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता.
जीवे मारण्याचा प्रयत्न केला. प्रयत्नामध्ये जे झालं ते आम्ही घटनास्थळी पोलिसांना पण दाखवलं.
रात्रीच्या वेळेला तिथे गाडी येत जात होती, महिन्यापासून येत होती. आम्ही पोलिसांना तक्रारही केलेली. त्या गाडीवाल्याला मी विचारलं, तू का इथे येतो म्हणून. आणि त्याचा नंबर पण पोलिसांना दिला. नंतर पोलीसवाले स्वतः बोलले का तुम्ही विचारा त्यांच्याशी. विचारला त्यांना तर आमच्यावर त्यांनी डायरेक्ट हमलाच केला तिथे. आम्ही त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आम्हाला डायरेक्ट पोरं बोलवली त्याची आणि मारहाण चालू केली त्यांनी आमच्या तबेल्यावर.
मला आणि माझ्या भावांना, काही मित्रांना आणि काम करणारे वर्कर आहेत त्यांना जबर मारहाण केली. त्यांना आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे थांबण्याच्या शिस्तीत नव्हते. तलवार आणि फावड्याचे दांडे, रॉड हे शस्त्र घेऊन आलेले होते ते. नंतर त्यांना थांबवण्याचा त्यांच्याच अधिकाऱ्यांनी पण प्रयत्न केला, ते ते जुमानत नव्हते त्यांना पण. नंतर आम्ही पळून गेलो इथून कसे बसे, पण आमचा मोठा भाऊ इथे सापडला गेला. त्याला जास्त जबर मारहाण झाली या गोडाऊनमध्ये, इथेच होता. त्याला नंतर कसं कसं आमच्या आईने तिथे वाचवण्यात आलंय. तो आता बॉम्बे के एम हॉस्पिटलला ऍडमिट आहे. टिटवाळा पोलीस घटनास्थळी त्वरित दाखल झाले, फोन करतात आणि सहा जणांना त्या रात्री पकडले गेले आणि पुढील तपास ते करत आहेत. पोलिसांनी आतापर्यंत आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. पोलिसांचे आम्ही आभारी आहोत.